नमस्कार मंडळी, Bhajan Sandhya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कृष्णाची सुंदर अशी गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का, जरा इकडे येशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का, जरा इकडे येशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. घागर घेऊनी पाण्याशी जाता, घागर घेऊनी पाण्याशी जाता, अरे घागर फोडशील का, अरे घागर फोडशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. थांब थांब कान्हा जाऊ नको राना, थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का, जरा इकडे येशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध खाशील का, अरे दही दूध खाशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. थांब थांब कान्हा जाऊ नको राना, थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का, जरा इकडे येशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण ने राधेला आणशील का? अरे राधेला आणशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? हा, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का? जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? हा, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?